Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नेत्यांपैकी प्रमुख चेहरा आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख असलेले राजू शेट्टी आपल्यासोबत आहेत. शेट्टी साहेब, तुम्ही आता मुंबईत तर दाखल झालाय, मुख्यमंत्र्यांची भेट सुद्धा होणार आहे, पण मुख्यमंत्र्यांनी काल एक प्रश्न उपस्थित केला आहे तुमच्यासमोर. त्यांचं म्हणणं आहे की राज्यातल्या शेतकऱ्यांना इतकं नुकसान झालंय की त्यांना रिलीफ पॅकेज आम्ही जाहीर केले 32,000 कोटीचं, तर ते देणं जास्त महत्त्वाचं आहे, प्रायोरिटीचं आहे की कर्जमाफी महत्त्वाची?
मुळामध्ये सरकारनं जाहीर केलेलं पॅकेजच फसवा आहे. यांनी पहिल्यांदा NDRFच्या नॉर्मप्रमाणे 8,500 रुपये हेक्टरी मदत जाहीर केली आणि नंतर त्याच्यामध्ये राज्य सरकारचे 10,000 रुपये जोडले, पण ते 10,000 रुपये मिळतील याची गॅरंटी नाही. याचं कारण राज्यातल्या ठेकेदारांचेच जवळपास 90,000 कोटी रुपयाची थकबाकी आहे. 2-3 ठेकेदारांनी आत्महत्या केलेल्या आहेत. ॲम्ब्युलन्सच्या ड्रायव्हरांचे पगार 4-4 महिने झालेले नाहीत. आरोग्य विभागामध्ये जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांचे पगार होत नाहीत. रोजगार हमीतून ज्या शेतकऱ्यांनी विहिरी काढलेल्या आहेत, शेताकडे जाणारे रस्ते बांधून घेतलेत, गोठे बांधलेत, त्यांचे 2-2 वर्ष झाले पगार पैसे दिलेले नाहीत, मजुरी दिलेली नाही. या सरकारवर कोण विश्वास ठेवणार? त्यामुळं हे पॅकेज मुळात फसवा आहे. आणि जमिनी वाहून गेलेल्या आहेत त्यातले वरचे 3 लाख रुपये देणार जे आहेत ते रोजगार हमीतून येणार. मुळात रोजगार हमीचे बिलं 2-2 वर्ष झालेले नाहीत, कोण यांच्यावर विश्वास ठेवणार? हे पॅकेजेस मुळात फसवा आहे आणि त्यामुळं या पॅकेजमध्ये काही अर्थ नाही. बरं, आम्ही सातबारा कोरा कोणाचा मागायला लागलोय? ज्यांचं नुकसान झालंय त्यांचं नुकसान झालंय म्हणून तर आम्ही तीव्रतेनं सातबारा कोरा करा म्हणतोय.
पण मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे की कर्जमाफी जर केली तर पैसा जो आहे हा बँकेत जाईल, आम्ही थेट शेतकऱ्यांच्या खात्यांवरती पैसे जमा करतोय आणि त्यांना मदत करतोय.
रामशास्त्री प्रभुणेसारखे मुख्यमंत्र्यांनी बोलू नये. एवढा आहे तर बँकांना आदेश दिला का? शेतकऱ्याकडे वेगवेगळ्या पद्धतीने येणारा जो पैसा आहे त्याला बँकांनी होल्ड लावलाय. मुख्यमंत्र्यांचं काय नियंत्रण आहे त्या बँकावर? खुलेआम बँका होल्ड लावतायत त्या पैशावर शेतकऱ्याच्या. मुख्यमंत्र्यांची जीभ कधी त्यासाठी चालली का? बँकांना बघून घेऊ, बँकांच्यावर कारवाई करीन असं ज्यादा मुख्यमंत्र्यांनी ज्यादा आम्हाला सांगू नये किती यांना शेतकऱ्यांची काळजी आहे ती.
आजच्या बैठकीतनं नेमकी काय अपेक्षा आहे तुम्हाला? वाटतंय सगळ्या मागण्या पूर्ण होतील, आंदोलन तुम्हाला?
त्यांच्याकडे मुहूर्त विचारायला आलोय मी. आजच मी सकाळी त्यांचं स्टेटमेंट वाचलं की आम्ही सरसकट कर्जमाफी करू पण योग्य वेळी. ती योग्य वेळ कोणती, तिचा मुहूर्त काय ठरला का, ज्योतिषी भेटला का, का आम्ही ज्योतिषी शोधण्यासाठी मदत करावी, हे विचारायलाच आम्ही आलोय.
लाडक्या बहिणींना द्यायला पैसे नाही आहेत, सरकारला अनेक कामांसाठी योजना बंद पडलेल्या आहेत, सरकार कर्जमाफीसाठी पैसा आणणार कुठून?
अहो, जेव्हा शेतकऱ्यांचा प्रश्न येतो त्याच वेळी यांना लाडकी बहीण आठवते का? एकतर कुठल्याही माझ्या लाडक्या बहिणीनं तुमच्यावर मोर्चा नव्हता काढला.
तुम्हाला निवडणुकीमध्ये मतं घ्यायची होती, सरकारच्या पैशानं तुम्ही लाडक्या बहिणीला लाच देणार होतात म्हणून योजना आणली, चालवा आता, पर्याय नाही. आणि मी प्रश्न विचारतो, शक्तीपीठ महामार्ग करताना तुम्हाला लाडक्या बहिणीचा खर्च होणारा तो तिजोरीवरचा बोजा आठवत नाही, सागरी महामार्ग बांधताना आठवत नाही, बुलेट ट्रेन बांधताना आठवत नाही, अन्य खर्चिक योजना ची घोषणा करताना तिजोरीवर लाडक्या बहिणीचा पडलेला ताण आठवत नाही, आणि शेतकऱ्याचा विषय आला रे आला यांना लगेच लाडकी बहीण आठवते.
बैठकीत जर नाही समाधान झालं तर पुढचं पाऊल काय?
कालच आम्ही सांगितलं, आम्ही अटी शर्ती घालून बैठकीला आलेलो आहोत. जर समाधान नाही झालं तर आंदोलनाची तीव्रता वाढणार. मी अजूनही सांगतो, आता फक्त तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्याच्या गाड्या फुटल्यात, मंत्र्यांच्या गाड्या सुरक्षित राहतील याची हमी आम्ही देणार नाही.
पण कोर्टाच्या निर्देशानुसार तुम्ही आंदोलन करू शकत नाही, बसू शकत नाही असंही म्हणताय.
कोण सांगितलं? एका घटनेपुरतं कोर्टानं दिलेला निर्णय आहे. याचा अर्थ आंदोलन करण्याचा आमचा अधिकार कोणी घेतलेला नाही. कोर्टाला एवढं कळायला पाहिजे, कोर्टाची ही स्थापना झाली ती संविधानाप्रमाणे, आणि हे संविधान अस्तित्वात यावं म्हणून या देशातल्या लाखो लोकांनी महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली सविनय कायदेभंग करून सत्याग्रह करून इंग्रजांना या देशातून हाकलून लावलेला आहे. म्हणजे मुळात संविधानच सत्याग्रहातून निर्माण झालेलं आहे आणि मग त्या संविधानातून न्यायव्यवस्था निर्माण झाली, आणि ही न्यायव्यवस्था आता आम्हाला शिकवते काय सत्याग्रह करू नका म्हणून.
तर आपण बघतोय राजू शेट्टी अतिशय ठाम आहेत आणि पुढच्या काही दिवसांमध्ये जर योग्य तोडगा काढला नाही तर मंत्र्यांच्या गाड्या सुद्धा सुरक्षित राहणार नाहीत असा थेट इशारा या ठिकाणी राजू शेट्टी यांनी दिलेला आहे. कॅमेरा पर्सन सचिन सावंत सोबत मी ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.